तेथे असे देव उभा.
जैसे समचरणाची शोभा, जैसी समचरणाची,
जैसी समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा उभा.
कीर्तनामध्ये रंग भरतो तिथे परमात्मा उभा असतो, टाळ घेऊन धोतर गळेपर्यंत परमात्मा नाचतो तिथे त्या कीर्तनामध्ये. त्याला कीर्तनाची एवढी आवड आहे. जशी एखाद्या माणसाला भोजनाची आवड, एखाद्या माणसाला धनाची आवड, बरं का, एखाद्या माणसाला विषय भोगाची लालसा, तसं परमात्म्याला कीर्तनाची लालसा आहे. जिथे कीर्तन चालू तिथे तो धावत जातो. तयापाशी पांडवा मी हरपला घेवसावा, जेत नामघोष बरवा करीती माझा. तो तिथे येऊन बसतो कीर्तनामध्ये, इतका तो भाविक आहे. नंबर 2, तो इतका भाविक आहे का त्याला कीर्तन करणारे संत सुद्धा आवडतात, त्याला भक्त सुद्धा आवडतात. म्हणून त्याची भाषा आहे की मी प्रत्येक वेळी चतुर्भुज रूपामध्ये प्रगट होतो, मी चार हात घेऊन प्रगट होतो. देवाला विचारलं भक्तांनी, तू चार हात घेऊन का प्रगट होतो? देवाने सांगितलं, मला संत एवढे आवडतात तर नेहमी संतांना मिठी मारावी असं मला वाटतं, आणि म्हणून माझे दोन हात कमी पडतात, म्हणून मी चार हात घेऊन प्रगट होतो. आणि म्हणून दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊनी, आलिंगवया लागोनी तयाचे अंग, त्या संतांच्या पायाची माती कपाळाला लावावी म्हणून देव त्यांच्या मागे मागे धावतात. म्हणून देव इच्छी रजचरणाची माती धावत चालती मागे मागे, इतके भगवान भाविक आहेत. आणि या महादेवाचा विचार केला, हे इतके भाविक आहेत, इतके भाविक आहेत, ते असे ध्यानाला बसतात जेव्हा त्यांच्या हातामध्ये रुद्राक्षाची माळा आहे आणि ते रुद्राक्षाची माळा अशी हातामध्ये घेऊन ते जपतात. लक्षात ठेवा, हस्ताक्षमाला हृदयकृष्ण तत्वम जीवाग्रे भागा वर राम मंत्रम. हातामध्ये रुद्राक्षाची माळा आहे आणि ते अखंड जप करतात. मग कोणत्या नामाचा जप करतात ते?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन करी महादेव, भजन करी महादेव. ओ.
ओ राम पूजी सदाशिव, राम पूजी सदाशिव, भजन करे ओ भजन करे देव, भजन करे महादेव.